नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दोन हजार पंचवीस पासून E P F O संदर्भात पाच नवे नियम लागू होणार, कर्मचाऱ्यांना काय होणार फायदा याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता येत्या दोन हजार पंचवीस पासून या E P F O संदर्भात कोणते पाच नवे नियम लागू होणार आहेत, जसं की त्याचा फायदा या कर्मचाऱ्यांना होणार आहे. पहा, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही टायटल बघा काय आहे, दोन हजार पंचवीस पासून E P F O संदर्भात पाच नवे नियम लागू होणार, कर्मचाऱ्यांना काय होणार फायदा. बघा, E P F O new rules, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच ई पी एफ ओचे देशभरात करोडो सदस्य आहेत. ई पी एफ ओने आपल्या सदस्यांसाठी मार्गदर्शक तत्वे आणि धोरणांमध्ये काही मोठे बदल जाहीर केले आहेत. यातील बहुतांश बदल हे नव्या वर्षापासून लागू होण्याची शक्यता आहे. बघा, पी एफ खातेधारकांना अधिक सुविधा मिळवून देणे आणि त्यांच्या सेवानिवृत्ती निधीचे अधिक चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन करण्यात मदत करणे हा जो महत्त्वाचा उद्देश आहे तो महत्त्वाचा उद्देश या मागचा आहे. या बदलामुळे खाजगी क्षेत्रातील कर्मचारी आणि सरकारी कर्मचारी या दोघांनाही याचा फायदा होणार आहे. बघा, याचा जो फायदा आहे पी एफ खातेधारकांना अनेक जे सुविधा अधिक सुविधा मिळवून देणार आहे, याचा फायदा या ठिकाणी सरकारी कर्मचारी आणि खाजगी कर्मचारी म्हणजे खाजगी क्षेत्रातील कर्मचारी आणि सरकारी क्षेत्रातील कर्मचारी या दोघांनाही याचा फायदा होणार आहे. या नवीन नियमाबद्दल जाणून घेऊया. पी एफ खात्यांसाठी लागू होणारे पाच नवीन नियम या ठिकाणी जाणून घेऊया. बघा, ई पी एस ओ सदस्यांना सोयीस्कर व्हावे यासाठी ई पी एफ ओने A T M card जारी करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे सदस्यांना चोवीस भागिले सात पैसे काढण्याची सुविधा मिळेल. ए टी एमद्वारे पैसे काढण्याची सुविधा हे आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. नवीन मार्गदर्शक तत्वांच्या या अंमलबजावणीनुसार ग्राहक चोवीस तासात कधीही आपल्या खात्यातील पैसे हे सहजपणे पैसे काढू शकतील. यामुळे ग्राहकांचा बराच वेळही वाचणार आहे. सध्या त्यांना त्यांच्या बँक खात्यात पी एफचे पैसे मिळण्यासाठी साधारण साधारण सात ते दहा दिवस वाट पाहावी लागत आहे. पुढील वर्षात कर्मचाऱ्यांच्या या ई पी एफ अंशदान मर्यादेतील बदल होणार आहे.
सध्या कर्मचारी दरमहा त्यांच्या मूळ पगाराच्या बारा टक्के ई पी एफ खात्यात योगदान देतात. कर्मचाऱ्यांना ई पी एफ ओने निश्चित केलेल्या पंधरा हजार रुपयांऐवजी त्यांच्या वास्तविक पगारांच्या आधारावर योगदान देण्याच्या विचारात सरकार आहे. या धोरणाच्या अंमलबजावणीनंतर कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीपर्यंत मोठा निधी जमा करता येणार आहे. तसेच कर्मचाऱ्यांना दरमहा अधिक निवृत्ती वेतन मिळू शकणार आहे. या ई पी एफ ओ त्यांच्या I T पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करत आहे, ज्यामुळे पी एफ दावेदार आणि लाभार्थी सहजपणे त्यांच्या ठेवी या ठिकाणी काढू शकतील. जून दोन हजार पंचवीस पर्यंत हे अपग्रेड पूर्ण होईल अशी देखील या ठिकाणी अपेक्षा आहे. एकदा I T पायाभूत सुविधा अपग्रेड झाल्यानंतर सदस्यांचे दावे हे पूर्वीपेक्षा अधिक वेगाने निकाली देखील या ठिकाणी काढले जातील. यामुळे पारदर्शकता वाढून फसवणुकीचे प्रकारही कमी होतील. या ई पी एफ ओ पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाचा बदल करत आहे. या नवीन नियमानुसार पेन्शनधारक हे कोणत्याही अतिरिक्त पडताळणीशिवाय देशातील कोणत्याही देशातील कोणत्याही बँकेतून पेन्शन काढू शकतील. यामुळे सभासदांचा वेळही वाचेल, कारण त्यांना कोणत्याही बँकेतून पेन्शन काढता येणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी ई पी एफ ओ संदर्भात म्हणजे येत्या आपल्या या नवीन दोन हजार पंचवीस वर्षापासून ई पी एफ ओ संदर्भात हे पाच नवे नियम या ठिकाणी लागू होणार आहेत. कर्मचाऱ्यांना याचा जास्तीत जास्त फायदा या ठिकाणी होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची जर तयारी करीत असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.